पंढरपूरमधील 7 मंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीतील चर्चा मराठा आरक्षणाचे आंदोलक Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत एका आमदारानं पोहोचवल्याची माहिती पुढे आली आहे. भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटातील चर्चा बाहेर आल्यानं राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. आता मंत्र्यांमधील चर्चा Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत पोहोचवणारा तो आमदार कोण असा प्रश्न चर्चिला जातोय. आषाढी एकादशीच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य सरकारमधील मंत्री आणि अनेक आमदार पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले होते. शासकीय महापूजा झाल्यानंतर पंढरपूरमधील एका नेत्याच्या घरी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मंत्र्यांची एक बैठक झाली होती. त्या बैठकीत लोकसभा निवडणुकीचा निकाल, मराठा आरक्षण आणि Manoj Jarange Patil यांच्या अनुषंगानं चर्चा झाली. परिस्थिती अशीच राहिली तर भाजपाचे 65 ते 79 उमेदवार विधानसभा निवडणुकीत पडतील अशी शक्यता या चर्चेत वर्तवण्यात आली होती. त्या बैठकीतील खडानखडा माहिती Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली होती. याबाबतचा गौप्यस्फोट खुद्द Manoj Jarange Patil यांनी केला होता. भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांच्या आरोपांना उत्तर देताना Manoj Jarange Patil यांनी त्याबाबतचा गौप्यस्फोट केला होता. ही चर्चा Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत कोणी पोहोचवली असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. एका आमदारानेच ही माहिती दिली असं Manoj Jarange Patil यांनी सांगितल्यानं सकल मराठा समाजाचे सोलापूरचे समन्वयक माऊली पवार एका आमदारानेच ही माहिती दिली होती असं Manoj Jarange Patil यांनी सांगितल्याचं सकल मराठा समाजाचे सोलापूरचे समन्वयक माऊली पवार यांनी सांगितलंय. मंत्र्यांच्या बैठकीतील माहिती Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत पोहोचवणारा तो आमदार कोण अशी चर्चा आता सुरू झाली आहे. भाजपाचे कोणकोणते आमदार जरांगे पाटील यांना भेटले यावरूनही तो आमदार कोण असावा असा अंदाज लावला जातोय. त्यामुळे जरांगेंना भेटणाऱ्या सत्ताधारी आमदारांकडेही आता वेगळ्या नजरेनं पाहिलं जातंय.